प्रभू येशू जो आहे तो कळवळ्याने भरलेला परमेश्वर आहे. प्रभू येशू जो आहे तो आत्म्याने भरलेला परमेश्वर आहे की तो आमच्यावर दया करतो, तो देव आमच्यावर कृपा करतो. बायबल असं सांगतो प्रियानो की या ठिकाणी देवाच्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस नाईन नावाचं गाव आहे, नाईन या शब्दाचा अर्थ होतो आनंदाचं शहर, परंतु ज्या नावाच्या व्यतिरिक्त तिथं घडलं, तिचं दुःख घडलं, जे विधवा आहे तिचा एकुलता एक मुलगा, तिचा आशेचं किरण होता, तो मरण पावलेला आहे. गावचे लोक तिच्या बरोबर आहेत, लोक तिच्या बरोबर उभे आहेत. परंतु प्रियानो त्या ठिकाणी आम्ही पाहतो लोक तिचं सांत्वन करायसाठी आलेत, पण ती ओक्सा बोक्सी रडत आहे आपल्या लेकरासाठी. परंतु ज्यावेळेस आम्ही पाहतो त्या मुलाला घेऊन जाळण्यासाठी पुरण्यासाठी नेत आहेत, ज्यावेळेस मरण बाहेर जाते त्यावेळेस जीवन म्हणजे येशू तिकडून येत आहे आणि जीवन आणि मरणाची टक्कर झाली. प्रभू येशू त्या ठिकाणी आलेला आहे आणि प्रभू येशू त्या विधवेला म्हणत आहे, हालेलुया, मुली रडू नको. Praise the Lord. येशू तिला म्हणत आहे रडू नको. प्रभू येशू कळवळ्याने भरला देव आहे. विधवा स्त्रीचे अश्रू पाहून प्रभूला तिचा कळवळ आला. प्रभू येशू म्हणतो रडू नको. आणि बायबल सांगतं त्यावेळेस या ठिकाणी प्रभू येशूने चमत्कार केलेला आहे. तिरडी थांबलेली आहे आणि तिरडीला येशूने हात लावला आणि येशू म्हणला, मुला मी तुला सांगतो उठ. Praise the Lord. आणि त्यावेळेस मेलेला उठून बसला. होय प्रियानो, आमचा प्रभू येशू जो आहे तो आमचं दुःख आनंदात बदलणारा देव आहे. आमचा देव चमत्कार करणारा देव आहे. आमचा देव अश्रू पुसणारा देव आहे. आज जर तुम्ही दुःखामध्ये आला असाल, आज जर तुम्ही टेन्शन मध्ये असाल, आज तुम्ही रडत रडत आला असाल, निराशामध्ये आलेला असाल, तुमचे अश्रू पुसणारा येशू आहे. तुमचं दुःख आनंदात बदलणारा देव आहे. तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडून आणणारा देव आहे. आणि म्हणून आज आम्ही प्रभूला धन्यवाद देऊया.